हे काय करते?
हे काय करते?
दाढी?
दाढी?
अगं मुली करतात का हे?
अगं मुली करतात का हे?
आणि कशाने करते तू?
आणि कशाने करते तू? तू करते खरं, पण नंतर मुलांसारखे केस जाड आले तर काय?
तू करतेय खरं, पण नंतर मुलांसारखे केस जाड आले तर काय?
अगं क्रीम तर लाव आधी.
अगं क्रीम तर लाव आधी. तुम्हाला पण असे कुणीतरी प्रश्न विचारत असतं का शेविंग करताना? किंवा तुम्हाला स्वतःला पण शेविंग करताना असले प्रश्न पडतात? म्हणूनच हा व्हिडिओ संपूर्ण बघा. शेविंगची संपूर्ण माहिती, अगदी शेविंग म्हणजे काय, शेविंग कुणी करायचं, कधीपासून करायचं, कोणत्या पाच चुका शेविंग करताना मस्ट टाळायच्या, नाजूक सेन्सिटिव्ह भागांवरचे केस कसे काढायचे, प्रेग्नेन्सीमध्ये शेविंग करावं की नाही करावं, किंवा शेविंगची योग्य पद्धत काय आहे आणि बिगिनरसाठी शेविंगच्या टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी देत आहे. त्यामुळे व्हिडिओला अजिबात वेळ न वाया घालवता सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा शेविंग म्हणजे काय? आपल्याकडे फेस हेअर रिमूव्हरच्या म्हणजे चेहऱ्यावरचे केस काढण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही जण वॅक्सिंग प्रेफर करतात, काही जण थ्रेडिंग प्रेफर करतात, तर काही जण शेविंग प्रेफर करतात. तर शेविंग ही केस काढण्याची सोपी, फास्ट, पेनलेस आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वस्त परवडणारी अशी एक पद्धत आहे. फेस शेविंग एका स्वच्छ ब्लेडने केलं जातं, मग ते इलेक्ट्रिक असो किंवा डिस्पोजेबल असो, ज्यामुळे तुमच्या स्किनचं टेक्स्चर अगदी प्लेन होतं. आणि जर आपली स्किन छान तुकतुकीत दिसायला लागली की आपल्यालाच आतून छान वाटायला लागतं, आपला कॉन्फिडन्ससुद्धा वाढतो. पहिल्यांदा फेस शेविंग कोणत्या वयापासून सुरू करावं? बऱ्याच मुली ह्या फेस शेविंग वयाच्या दहा बारा वर्ष असल्यापासून करतात. काही टीनेजर्स त्याच्या आधीसुद्धा सुरू करतात. काही मुली पंचवीस सव्वीस वय वर्ष ओलांडल्यानंतर सुरू करतात. थोडक्यात असं कुणीही कुठेही लिहून ठेवलेलं नाहीये की बाबा आता तुम्ही तुमच्या चेहऱ्याचं शेविंग करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल की आता मला माझ्या चेहऱ्यावरचे केस काढणं खूप गरजेचं आहे, तेव्हापासून तुम्ही शेविंग सुरू करू शकता. पण जर तुम्ही टीनेजर्स असाल, अजून छोटेसे असाल, अजून अडल्ट झालेले नसाल, तर मात्र शेविंग करताना थोडी काळजी घ्यायची असते आणि ते जपून करायचं असतं. शेविंग दरम्यान नक्की कोणते ब्लेड्स किंवा रेझर्स वापरायचे, किंवा मी पुरुषांचं रेझर वापरू शकते का? खूप जणींना हा प्रश्न पडतो की मी माझ्या घरातलं पुरुषांचं शेविंग ब्लेड वापरू शकते का? तर अजिबात नाही, चेहऱ्यावर तर अजिबातच नाही. आता त्याचं कारण सुद्धा मी सांगते. सगळ्यात आधी ना आपण मेन्स म्हणजे पुरुषांचे शेविंग ब्लेड्स आणि महिलांचे शेविंग ब्लेड्स कसे असतात ते बघूया. तुम्हाला बघूनच लक्षात येत असेल की महिला जे फेस शेविंग ब्लेड्स वापरतात त्या तुलनेत पुरुषांच्या शेविंग ब्लेडची रचना, थोडक्यात क्वांटिटी ऑफ ब्लेड्स जास्त आहेत, कारण महिलांच्या तुलनेत पुरुषांना केस जाड येतात आणि तशा टेक्स्चरचे केस काढण्यासाठी एकापेक्षा जास्त ब्लेड असणारं रेझर किंवा शेविंग ब्लेड्स पुरुषांसाठी वापरलं जातं. मग मुलींनी फेस शेविंगसाठी काय वापरावं? तर तुम्ही बाजारात काही अशा प्रकारचे रिफिलेबल रेझर्स किंवा डिस्पोजेबल रेझर्स अर्थात शेविंग ब्लेड्स विकत घेऊ शकता, ज्याने तुम्हाला फेस शेविंग करणं सोपं होईल. इथे मी या ब्रँडचं रेझर वापरलेलं आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेले face shaving razors of course sponsored नाही आहेत, हे मी स्वतः पैसे देऊन विकत घेतलेले आहेत. आता यानंतर मुद्दा येतो ते म्हणजे रिफिलेबल रेझर चांगलं की डिस्पोजेबल रेझर चांगलं?
बघायला गेलं तर दोन्ही रेझर्स चांगले आहेत. फरक कुठे येतो तर डिस्पोजेबल रेझरमध्ये तुम्ही ते रेझर एकदा दोनदा वापरता, नंतर डिस्पोज करू शकता, म्हणजे टाकून देऊ शकता. आणि दुसरं म्हणजे रिफिलेबल रेझर, ज्यामध्ये ते रेझर तुम्ही लॉंग टर्मसाठी वापरू शकता. या प्रकारच्या रेझरमध्ये आपल्याला थोडी मेंटेनिंगची मात्र आवश्यकता लागते. आता ह्यात मेंटेन करायचं म्हणजे काय करायचं? काही रिफिलेबल रेझरमध्ये रेझरच्या वरच्या बाजूला एक जेल दिलं जातं, ज्यामुळे तुमची स्किन शेविंगनंतर एकदम मऊ मुलायम होते. ते हेड शेविंग झाल्यानंतर स्वच्छ धुवून कोरडं करून ठेवावं लागतं आणि ठराविक काळानंतर बदलावं सुद्धा लागतं. शेविंग करताना अशा पाच गोष्टींची तुम्ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यातली पहिली गोष्ट, शक्यतो आंघोळीनंतर शेविंग करा. तर आंघोळीनंतर शेविंग करण्याचा फायदा हाच होतो की मुळात चेहऱ्यावरची स्किन एकदम व्यवस्थित ओली हायड्रेट झालेली असते आणि स्किनवरचे केस मऊ झालेले असतात, त्यामुळे शेविंगची प्रोसेस एकदम इझी होते आणि पटकन होते. पॉईंट दुसरा, स्किन मॉइश्चराईज करूनच शेविंग करा. स्किन मॉइश्चराईज करूनच शेविंग करण्याचा हा फायदा होतो की शेविंग रेझर किंवा शेविंग ब्लेड जे काही आहे ते तुमच्या स्किनवर आरामात ग्लाइड होतात, ज्यामुळे तुमचे ए टू झेड केस निघतात. त्यासाठी तुम्ही तुमच्या ओल्या त्वचेवर शेविंग जेल, अगदी ॲलोवेरा जेल किंवा वॅसलीन सुद्धा वापरू शकता. पॉईंट नंबर तिसरा, चेहऱ्यावरच्या नाजूक भागांवर स्वच्छ शेविंग ब्लेड हलकं फिरवायचं. खास करून चेहऱ्याचं शेविंग करताना म्हणजे चेहऱ्यावरचे केस काढताना तुम्ही सगळ्यात महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे ब्लेडची. ते ब्लेड तुम्ही चेक करायचं की त्याला कुठे गंज चढलाय का, ते ब्लेड खराब झालेलं आहे का, आणि असं ब्लेड जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही चेहऱ्यावर अजिबात वापरू नका. याच सोबत ते रेझर किंवा ते शेविंग ब्लेड व्यवस्थित अँगलमध्ये पकडून तुमच्या चेहऱ्यावर छोट्या छोट्या स्ट्रोकमध्ये फिरवायचं आहे, जेणेकरून तुमच्या स्किनवर कट्स पडणार नाहीत, स्किनला जखम होणार नाही. पॉईंट नंबर चौथा, ज्या दिशेने केसांची वाढ आहे त्याच दिशेने शेविंग करा. याचा फायदा पुन्हा एकदा हाच होतो की तुमच्या स्किनवर कुठेही इजा होत नाही, कट्स लागत नाहीत, स्किनवर जखम देखील होत नाही. पॉईंट नंबर पाचवा, शेविंग झाल्यानंतर सुद्धा स्किनला मॉइश्चरायझर भरपूर लावा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचे केस संपूर्णपणे काढून टाकत असता त्यावेळेस तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला सूट होणारं मॉइश्चरायझर, अल्कोहोल फ्री क्रीम लावायचं. अगदी खोबऱ्याचं तेल लावलं तरी चालेल. यामुळे तुमची स्किन इरिटेट होणार नाही, त्वचेची जळजळ सुद्धा होणार नाही आणि तुम्हाला शेविंग केल्याचा साईड इफेक्ट सुद्धा जाणवणार नाही. आता बघूया शेविंग करताना आपण कोणत्या अशा पाच बेसिक चुका करतो. पहिली चूक, जे रेझर आपण संपूर्ण बॉडीला वापरतो, मग ते हात असू देत, पाय असू देत, अगदी अंडर आर्म्स असू देत, ते रेझर अजिबात चेहऱ्यावर फिरवायचं नाही. दुसरी चूक, रेझर न बघता किंवा चेक न करता स्वच्छ आहे की नाही हे न बघता डिरेक्टली चेहऱ्यावर वापरणं. तिसरी चूक, कोरड्या स्किनवर रेझर वापरणं. चौथी चूक, रेझर चेहऱ्यावर फिरवण्याऐवजी घासणं. आणि पाचवी चूक, शेविंग झाल्यानंतर भरपूर अल्कोहोल असणारं मॉइश्चरायझर चेहऱ्यावर लावणं. आता पुढचा मुद्दा, गरोदरपणात शेविंग करायचं की नाही?
प्रेग्नेन्सी हा एक असा काळ आहे ज्यामध्ये तुम्हाला मेंटली असो, फिजिकली असो, स्वच्छ, फ्रेश आणि हायड्रेट असणं खूप गरजेचं असतं. अशा पिरियडमध्ये ना तुम्ही वॅक्सिंग करू शकत ना थ्रेडिंग करू शकत, मग तुमच्यासाठी शेविंग हाच एक चांगला पर्याय ठरू शकतो. फक्त या काळात तुम्ही shave करताना थोडं अलर्ट राहायचं आहे, थोडी स्किनची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला अजिबात कट्स पडणार नाहीत. आता बघूयात शेविंग खरंच केलं पाहिजे का? मुळात शेविंग करणं न करणं हा ज्याचा त्याचा पर्सनल डिसिजन आहे, पण आपल्यापैकी बऱ्याच जणी शेविंग करणं टाळतात. त्याचं कारण असं, त्यांना असं वाटतं की शेविंग करून करून त्यांच्या केसांचा पोत बदलला जातो किंवा पुढचे जे केस उगवतात ते जाड उगवतात. हा खूप मोठा गैरसमज आहे शेविंग बाबतीत. ही एक अशी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये तुमच्या केसांच्या मुळाला अजिबात धक्का लागत नाही, त्यामुळे केस एकदमच जाड उगवलेत, त्याचं टेक्स्चरच बदललेलं आहे असं कधी घडत नाही. पण जर तुम्ही shave केलं त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, आपण जरा बरे रादर बेटर दिसायला लागलेलो आहोत असं आतूनच फिलिंग येतं. दुसरी गोष्ट, तुमची स्किन आधीच्या तुलनेत खूप गुळगुळीत होते, तुमची डेड स्किन संपूर्णपणे निघून जाते. तिसरी गोष्ट, तुमची स्किन उजळसुद्धा होते. चौथी गोष्ट, तुम्ही जो मेकअप करताय स्किनवर त्याचा बेस अप्रतिम होतो, कारण ऑलरेडी तुमच्या स्किनचा एक प्रकारचा कॅनव्हासच झालेला असतो, ज्यामुळे स्किनवर आपण जे काही फाउंडेशन लावतो ते इझिली ग्लाइड होतं, ओव्हरऑल मेकअप उत्तम होतो. तर ही होती शेविंगच्या संबंधित संपूर्ण माहिती. कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.